संपूर्ण राज्याचं लक्ष ज्यांच्याकडे लागलेलं आहे, निवडणुकीचे पडघम वाजलेले असे बाळासाहेब आंबेडकर आपल्यासोबत आहे. त्यांच्याकडून जाणून घेऊ का हे जे काही चर्चा महाविकास आघाडीसोबत सुरू आहे ती केव्हा संपणार आहे आणि हा फॉर्म्युला जो आहे तो केव्हा ठरणार आहे की वंचितप्रमाणे वंचितच राहणार आहे, काय होणार आहे?
ते तुम्ही त्या तिघांना विचारलं पाहिजे. मी काय त्या कोऑर्डिनेटर नाही आहे त्याचा, तेव्हा टाईमटेबल काय तो मी असं काही देऊ शकत नाही. तिघे बसलेले आहेत, त्या तिघांनी असं त्यांचा काय टाईमटेबल फिक्स केलेला असेल तो त्यांनी लोकांसमोर मांडावा.
पण तुम्ही नेहमी सांगताय की ज्या पद्धतीने चर्चा होते आणि तुम्हाला उपरं ठेवल्या जाते, तुम्ही असं का म्हणण्याची वेळ येते?
ते माझं असं म्हणणं असं की त्या तिघांची चर्चा होते आणि ज्यावेळेस त्यांना गरज असते त्यावेळेस ते आम्हाला बोलवतात, आम्ही जातो. त्याच्यामुळे असं आम्ही म्हणतो की आमच्या नावाप्रमाणे आम्ही वागतो.
पण असं उपरं का ठेवलं जात आहे? काय नेमकं सुरू काय आहे महाविकास आघाडीमध्ये, सुरू काय आहे
मला माहीत नाही, ते त्यांनी ते सांगतील तर आम्हाला कळेल ना. त्यांनी आम्हाला सांगितलं तर आम्ही तुम्हाला कळवतो, नाही तर तुम्ही डायरेक्ट त्यांना विचारा.
त्यांचे, काय सुरू काय भांडणं सुरू आहे काय?
मला माहीत नाही. मला हे <clears throat> असं आहे त्याच्यामध्ये शिवसेना आणि काँग्रेस या दोघांमधलं ज्या दिवशी अंडरस्टँडिंग होईल असं आम्ही मानतो की त्यावेळेस आमच्याबरोबर अंडरस्टँडिंग होईल असं. मग ते असणारं आमच्याबरोबरच्या बोलणी सुरुवात होतील असं मी त्या ठिकाणी मानतो आहे. त्याच्यामुळे असणारं there is still time आम्ही असं म्हणतो आहे. आम्ही शेवटपर्यंत एकत्र लढलं पाहिजे हे आम्ही त्या ठिकाणी बघणार आहोत.
शेवटपर्यंत तुम्ही लढण्याचं बोलताय, मात्र कुठेतरी 2 आणि 3 जागा दिली जातात. तुम्ही जागा मागताना 27 मागितलेल्या असताना 2 आणि 3 जागा देऊ करताय.
ते असे त्यांनी ते ठरवायचं आहे की सन्मानपूर्वक आणि त्याच्याचबरोबर गरजेबरोबर वाटाघाटी झाल्या पाहिजेत असं आणि समझोता झाला पाहिजे असं मी त्या ठिकाणी मानतो आहे. जसं आम्ही म्हणतो आहोत की काँग्रेसशी नाही, परंतु NCP आणि शिवसेना या दोघांची असणारी गरज आहे की ते आता फक्त रजिस्टर्ड पार्टी आहेत, त्यांना त्यांचं स्टेटस बदलायचं आहे टू रेकग्नाइज पार्टी. तसं वंचितही गेले अनेक वर्ष हा प्रयत्न त्या ठिकाणी करते. आमच्या मागच्या सुद्धा 12 जागा काँग्रेसच्या पाठीमागचा जो हेतू होता काँग्रेसकडे, म्हणजे काँग्रेस आणि त्या ह्याच्याकडे, की त्यावेळेस तुम्ही हारलेला आहात, आम्ही जिंकू की न जिंकू ह्याची गॅरंटी नाही, पण ॲटलिस्ट मताच्या रूपाने आम्हाला ते रेकग्नाईज करता येईल, रेकग्नायझेशन मिळेल मताच्या रूपाने, तेवढं तरी आम्हाला सर करू द्या. तर ही गरज आमची पण आहे.
त्याच्यामुळे असं ही गरज आम्ही सॅक्रिफाईस करून समझोत्या करावा असा आमचा हेतू नाही आहे. त्यांची जशी आम्ही गरज लक्षात घेतो तसं त्यांनी आमचीही गरज ही लक्षात घेतली पाहिजे आणि समझोता झाला पाहिजे असं मी त्या ठिकाणी मानतो आहे.
आपण ज्या पद्धतीने म्हटलं की कमीत कमी 6 जागा आणि जास्तीत जास्त किती जागा जिंकू शकेल असा तुमचा जागा आहे?
मी
कमीत कमी 6 शब्द.
सहा असं म्हटलं नाही आहे. मी म्हटलं आहे की मी स्वतंत्र जरी लढलो तर मिनिमम 6 जागा मी जिंकेन. तेव्हा माझ्या शब्दाचा असणारा विपर्यास टीव्हीवाल्यांनी कृपा करून करू नये अशी माझी विनंती आहे. ते प्रत्येक वेळेस होतं आहे असं मी त्या ठिकाणी बघतो आहे. म्हणजे मी नेहमी म्हणतो आहे की सासूरवास हा जो आहे, मला राजकीय पक्षांचा सासूरवास आहे तर आहे, इथल्या इंटेलेक्च्युअलांचा सासूरवास आहे का तर आहे. आता मी बघतो आहे की टीव्हीच्या माध्यमातून जे सो कॉल्ड ॲनालिस्ट येतात त्यांचाही सासूरवास आहे आणि तुमचे अँकर आहेत त्यांचाही सासूरवास आहे असं मी त्या ठिकाणी मानतो आहे. पण या सगळ्या सांगतो की हा दावा तुम्हाला उरून पुरेल एवढं मी सांगतो.
या सगळ्याच्या संसार थाटत असताना तुम्ही कमीत कमी 6 आणि जास्तीत जास्त तुम्ही 27 आहे असं द्यायचा प्रस्ताव दिलेला आहे.
म्हणजे असे एक लक्षात घ्या त्याच्यामध्ये की मी जे पुन्हा रिपीट करतो आहे की मी एकटा लढलो, वंचित एकटी लढली तर मिनिमम 6 आम्ही जिंकू. त्याच्यामुळे पुन्हा समजून घ्या आणि मग प्रश्न विचारा. आत्ता आम्ही असं म्हणतो आहे की आम्ही समझोत्यामध्ये लढण्याची इच्छुक आहेत. त्या ह्याच्यामध्ये समझोत्यामध्ये लढताना दोन पक्षाची गरज मी मांडली, तीच आमचीसुद्धा गरज आहे. किंवा त्या गरजेला बघून तुम्ही असं जर हे करणार असाल तर त्याच्यामध्ये आज मला माहिती आहे, आज माझ्या ह्या वाक्यावरती अनेक विद्वान बोलवले जातील. नवीन आट टाकली, अरे तुमचं आकलन जर कमी असेल तर त्याला मी काय करू? If your understanding is very weak, त्याला मला जो दोष देऊ नका, तुमच्या अंडरस्टँडिंगला दोष देतो.
ज्या पद्धतीनं तुम्ही म्हटलंय की जर तुम्ही एकटे लढले तरी 6 जागा जिंकू शकता, पण महायुतीत आल्या महाविकास आघाडीसोबत जेव्हा एकत्र येणार आहे तर तेव्हा तुमच्या ताकदीमुळे यांच्या किती जागा वाढतील?
तेव्हा असं मी सरळ सांगतो की आम्ही 40च्या खाली राहणार नाही. सगळे एकत्र मिळून लढलो तर 40च्या खाली आम्ही राहणार नाही.
यालाच धरून प्रश्न आहे, जर तुम्ही नसले तर त्यांच्या किती जागा पडतील, कारण की तेही 48 जागा लढत आहे.
मला ते मला माहीत नाही, ते प्रत्येकाचे हिशेब असतो.
तरी तुम्ही एक स्वतः अनालिस्ट आहात.
माझा असं, मी ॲनालिस्ट जरी असलो तरी आज राजकीय नेता आहे. ज्यावेळेस ॲनालिस्ट इलेक्शननंतर करेन त्यावेळेस तो वेगळा आहे. आज मी एक राजकीय पक्षाचा नेता आहे. एका समूहाला घेऊन, समूहाचं असताना आम्ही समूहाच्या विचाराचं घेऊन राजकारण करतो आहे, तेव्हा ते मला पैलतीराला घेऊन जायचं आहे.
ज्या पद्धतीने निवडणुकांना समोर जात आहे, तयारी केली जात आहे, ह्या सगळ्यामध्ये जे आहे तुम्ही त्यांची जे असल्यामुळे ताकद वाढणार आहे, त्या ताकदीला ते कुठेतरी समजून घेत नाही म्हणून तुम्हाला 2 आणि 3 जागा ऑफर करत आहे.
हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारला पाहिजे, मला विचारण्यापेक्षा. Thank you. चलो,
हे होते Prakash Ambedkar ज्यांनी सांगितलंय त्या पद्धतीने त्यांनी सांगितलेले आहे, ताकद जे आहे आपली सांगितलेली आहे.
नाही झालं आता, चला, संपलं संपलं संपलं, चलो एंड.
मात्र कुठेतरी ज्या पद्धतीनं होत आहे त्यांना जे आहे कुठेतरी समजून घेण्याचा जो आहे तो प्रयत्न करत नसल्याचं सुद्धा जे आहे नाराजी एक प्रकारे आपल्याला पाहायला मिळते आहे.
नाही, मला माझ्या कार्यकर्त्यांशी बसायचं. नाही नाही नाही, thank you.
व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ भोलेसह Parag Dubale, Saam TV news, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.